नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative Worldवर. आज आपण बनवणार आहे 6 महिन्याच्या बाळाचा फ्रॉक. पाहूयात त्यासाठी अस्तर 1 मीटर घेतले, खणाचं फॅब्रिक घेतले इथे 1 मीटर, सीझर लागेल, मेजरमेंट टेप, चॉक. मेजरमेंट पाहूयात. 6 मंथसाठी लागेल chest 18 inches, waist 18 inches, full length असेल फ्रॉकची 18 to 19 inches. कमर उंची घेतली 8 इंच, पुढचा गळा 3 इंच, मागचा गळा 3 इंच किंवा 2 इंच, कमी जास्त करू शकता. तर इथे काय केलं आहे, 4 फोल्डमध्ये किंवा डबल अस्तरची घडी घेतली आहे आणि ती साधारण घेतली आहे 14 इंच. आपली वरच्या बॉडीसाठी लागेल 8 इंच, फ्रॉकची पूर्ण उंची असेल 18 इंच, वरच्या बॉडीसाठी 8 जाईल, खालची राहील ती 10 इंच आणि त्याच्यातूनही 2 इंच मायनस होईल, म्हणजे राहील आपलं 8 इंच. 8 इंचामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन जाईल, म्हणजे 8.5 इंचावरती आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे. हे 4 फोल्डमध्ये आहे त्याच्यामुळे 14 घेतलं आहे. ज्यावेळेस आपण हे फॅब्रिक ओपन करू त्याची पट्टी असेल 28 इंचाची, 28 बाय 8.5 इंचाच्या 2 अस्तरच्या पट्ट्या इथे निघतील आणि हे फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला फ्रॉकच्या खालच्या घेरसाठी म्हणजेच प्लेट्ससाठी आपल्याला अस्तर कटिंग मिळून जाईल. आणि आता पुढे पाहूयात वरच्या बॉडीसाठी कटिंग करायचं आहे. आता जे आपलं खालच्या प्लेट्स काढण्यासाठी जे अस्तर कट करून झाले त्याच्याच वरचा जो अस्तरचा तुकडा असेल त्याच्यामध्येच आपण वरच्या बॉडीचं कटिंग करणार आहे. आपली कमरेपर्यंतची उंची होती 8 इंच आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 9 इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचे. शोल्डर घ्यायचे 4 इंच, हे 6 महिन्याच्या बाळाचं आहे त्याच्यामुळे शोल्डर हे कमीच असते. 4 इंच शोल्डर आणि आर्म होल जे आहे ते 4.25 इंच किंवा 4 इंच. 4.25 असं की नंतर आपण त्याला कर्व देताना पाव इंच वाढवतो, त्याच्याऐवजी आधीच पाव इंच ॲड करून 4.25 इंच घेतले. आणि आपली चेस्ट आहे 18 इंचेस, त्याचा 1/4 होतो साधारण 4.5 इंच. 4.5मध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं आणि 6.5 इंचावरती मार्क करून घ्यायचे कमरेलाही आणि छातीसाठी सुद्धा. पुढचा गळा घ्यायचा आहे साधारण 1.5 इंच आणि त्याची खोली घ्यायची आहे 3 इंच. 3 इंच आणि 1.5 इंच असा काटकोन करून जोडून घ्यायचा आहे. आणि इथे लगेच गळ्याचा शेप थोडासा राऊंड किंवा तुम्हाला हवा तो आवडीनुसार शेप देऊन घ्यायचा आहे. आर्महोलला सुद्धा कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. लहान बाळाचा असल्यामुळे फ्रंट बॅकचा आर्महोलमध्ये चेंज होत नाही आणि या पद्धतीने आपलं कटिंग होईल. तर काय करायचं, इथे लहान बाळाचं आहे त्याच्यामुळे बॅकला थोडासा गळा कमी येईल, त्याच्यामुळे कमी जास्त करून घ्यायचं. साधारण 2 इंच मागचा गळा ठेवला आहे आणि तिथे राऊंड शेप देऊन घेतला आहे. आता कटिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळ्यात आधी बॅकचा गळा कट करायचा आहे, त्याच्यानंतर फ्रंटचा करायचा आहे. आता जे आपण मार्किंग केलं होतं त्याच्यावर तंतोतंत व्यवस्थित असं अस्तरचं कटिंग हे नेहमी परफेक्टच करायचं, मेन फॅब्रिकचं थोडंसं वाढीव ठेवायचं जेणेकरून स्टिचिंगला प्रॉब्लेम येत नाही. आता बॅकचा गळा कट झाला आहे, तो साईडला काढायचा आहे आणि फ्रंटचा गळा थोडासा डीप आहे तो कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने आपल्याला फ्रंट आणि बॅक असे दोन्हीही गळे मिळतील आणि त्याच्यावरती आवर्जून फ्रंट आणि बॅक F आणि B असं लिहून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते लक्षात राहील आणि जोडताना प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं कटिंग व्यवस्थित झालेलं आहे आणि आपल्याला एक पट्टी घेतली 2 बाय 7 इंचाची, जी आपल्याला मागे हुकलूकसाठी लागेल. अस्तरचं कटिंग तर झालं आहे, आता मेन फॅब्रिक कट करूयात. त्याच्यासाठी पूर्ण अस्तरची पट्टी ठेवून घेतली आहे आणि इथे आवर्जून लक्षात ठेवायचं आहे, मेन फॅब्रिक हे आपलं अस्तरपेक्षा 2 इंचानी किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असेल. आपण 2 इंचाचं ठेवलेलं आहे, 10.5 इंचाचं आपलं मेन फॅब्रिक हे आलंच पाहिजे. त्यानुसार अस्तर कट करून घेतले खालच्या प्लीट्ससाठी आणि प्लीट्सच्या वरती जो खणाचा फॅब्रिक होता त्याच्यामध्येच आपलं वरच्या बॉडीचं कटिंगसुद्धा झालं आहे. ते व्यवस्थित फॅब्रिक आपलं वाचतं, एक्स्ट्रा फॅब्रिक आपल्याला लागत नाही, त्याच्यामध्येच आपलं लहान बाळाचं जे कटिंग आहे ते व्यवस्थित होतं. फ्रॉकची वरची बॉडी कट करून झाल्यानंतर एक प्लीट राहते या पॅटर्नमध्ये, तर ते आपण हुकलूकसाठी वापरणार आहे. ती पट्टी व्यवस्थित कट करून घेतली स्ट्रेट, जी हुकलूकसाठी यूज होईल. आणि जे आपलं एक्स्ट्रा फॅब्रिक राहते त्याच्यामध्ये आपल्याला मागे बेल्ट बांधण्यासाठी साधारण 2 इंचाची एक पट्टी कट करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला आपलं कटिंग मिळेल. फ्रंट साईड, बॅक साईड, हुकलूक पट्टी, मागे बांधण्यासाठी नॉट आणि खालचं अस्तर जे प्लीटसाठी वापरणार. खालच्या घेरसाठीचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला अस्तरपेक्षा 2 इंचांनी वाढून कट करायचं आहे. ही गोष्ट विसरायची नाही आहे, नाही तर आहे तसं कट कराल तर चुकेल, तर ती गोष्ट लक्षात ठेवा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. याच फ्रॉकच्या कटिंगमधनं जे फॅब्रिक उरलं होतं त्याच्यामध्ये आपण लहान बाळाचीच टोपी बनवली, त्याचा व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन नक्की पहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पूर्ण फ्रॉकचं स्टिचिंग पाहणार आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.